जय भीम मित्रांनो, सध्या लोकसभेचे इलेक्शन चालू आहेत, वातावरण तापलेलं आहे, जवळजवळ पाचवा टप्पा संपलेला आहे. काही गोष्टी निदर्शनास येत आहेत. अनेक पक्ष आहेत जे बहुजन विचाराचे आहेत. मी सेक्युलर म्हणत नाही, कारण सेक्युलर म्हणणारे बरेच पक्ष आहेत आणि ते सेक्युलर म्हणून सेक्युलर म्हणजे धर्मनिरपेक्षतेचाच गळा घोटणारे लोकसुद्धा, काही पक्षसुद्धा आहेत. त्यामुळे मी त्यांना काही सेक्युलर म्हणणार नाही. पण खरे सेक्युलर जे आहेत, जे छोटे पक्ष आहेत, जे फुले शाहू आंबेडकरांच्या विचारावर विचारधारेवर लढाई लढत आहेत, अशा पक्षांमध्ये मुख्यत्वे प्रश्न असा निदर्शनास येत आहे की अशा पक्षांमध्ये जो उमेदवार असतो तो उमेदवार कुठून तरी आयात केलेला असतो आणि त्याच्यामुळे बरेचसे कार्यकर्ते नाराज होतात. वास्तविक इलेक्शन म्हणजे फक्त पैसेवालेच लढवू शकतात ही एक जी विचारधारा, चुकीची विचारधारा जी प्रचारित झालेली आहे, तर याला कुठेतरी आपण रोखलं पाहिजे. कारण महाराष्ट्रामध्ये तरी जो बहुजनवादी विचाराचा जे पक्ष आहेत त्या पक्षामध्ये काम करणारे जे कार्यकर्ते आहेत हे संपत्तीवाले किंवा ग गडगंज संपत्ती असतील अशातले कोण लोक नाही आहेत. परंतु या जो समाज आहे, समाजासंदर्भात जी तळमळ आहे, आपल्या समाजावर होणारे जे अन्याय आहेत, हे अन्याय रोखण्यासाठी आणि त्यांना न्याय देण्यासाठी राजकीय पक्षात काम करत आहेत. मग अशा गरीब कार्यकर्त्याने जर त्याची इच्छा असली इलेक्शन लढायची, त्याने इलेक्शन कसे लढावे? तर त्या संदर्भामध्ये आपल्या राजकीय पक्षांकडे काय स्ट्रॅटेजी आहे आणि जर स्ट्रॅटेजी नसेल तर ती तयार केली पाहिजे. कारण ती स्ट्रॅटेजी असणे आवश्यक का आहे? कारण जो आयात केलेला, इम्पोर्ट केलेला जो कॅन्डिडेट असतो याचा आपल्या समाजाशी तसा काही संबंध नसतो किंवा त्याचं काही इंटेन्शन तसं नसतं की या समाजाला न्याय देण्यासाठी मी निवडणुकीत उभे आहे उभा आहे. समाजाला न्याय देण्या देण्यासाठी लढणारी लोकं जी असतात हे कार्यकर्ते असतात. बरीच लोकं आपली नोकरी, धंदा, काम धंदा सोडून काम करत असतात, स्वतःची प्रॉपर्टी विकून काम करत असतात.
मग ज्यावेळी निर्णायक लढाई असते, जेव्हा फायनल लढाई असते, त्या लढाईला जर त्याला लढता येत नसेल, मग त्याने करायचं काय? त्यांनी फक्त आरोळ्या ठोकायच्या, चटाया उचलायच्या. तर माझी नम्र विनंती आहे या सर्व पक्षांना, असं काही स्ट्रॅटेजी निर्माण करा की जेणेकरून आपल्या पक्षातला, फुले शाहू आंबेडकरांच्या पक्षातला, चळवळीतला, या देशाची परिस्थिती अशी आहे की पंच्याऐंशी टक्के लोकांकडे पंधरा टक्के प्रॉपर्टी आहे आणि पंधरा टक्के लोकांकडे, सुवर्णांकडे पंच्याऐंशी टक्के प्रॉपर्टी आहे. या देशातल्या व्यवस्थेने अशी परिस्थिती, धार्मिक, मी म्हणतो धार्मिक व्यवस्थेमुळे अशी परिस्थिती निर्माण झाली होती. देश स्वतंत्र झाला त्यानंतर जमिनीचं आणि संपत्तीचं राष्ट्रीयकरण काही अद्याप झालेलं नाही आहे. त्यामुळे जो बहुजन समाज आहे हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये गरीब आहे, ते संपत्तीपासून वंचित आहे आणि ज्या ज्या लोकांकडे सत्ता आली त्या लोकांनी जो संविधान सांगतं की आर्थिक प्रगती करण्यासाठी संधी प्राप्त करून दिली पाहिजे, ती संधी प्राप्त करून या शासनकर्त्यांनी दिलेली नाही आहे. मग ही जर संधी प्राप्त करून द्यायची असेल किंवा संविधानाच्या अनुषंगाने आपल्याला काम करायचं असेल तर ज्यांनी जे भोगलेलं आहे, ज्यांच्यापासून जे मूलभूत अधिकार जे हिरावून घेतले जात आहेत, अशा लोकांना प्रतिनिधित्व दिलं पाहिजे. आणि पैशाशिवाय इलेक्शन लढता येत नाही हा जो गैरसमज आहे तो दूर केला पाहिजे. असेही काही पक्ष आहेत फुले शाहू आंबेडकरांचे विचाराचे, ज्या पक्षांनी ज्यांच्या पायामध्ये चप्पल नव्हते अशा लोकांना खासदार केले. तर ही जी स्ट्रॅटेजी आहे, स्ट्रॅटेजी आपण अवलंबली पाहिजे. ही स्ट्रॅटेजी बूथवर, आता लोकांचा गैरसमज, बऱ्याचशा कार्यकर्त्यांचा, नेत्यांचा गैर गैरसमज आहे की बूथवर आपली लोकं असली पाहिजे, बूथवर बूथच्या लोकांना त्यांना पैसे दिले गेले पाहिजेत, मग एका व्यक्तीला हजार रुपये म्हणजे लाखो करोडो रुपये लागणार आहेत. पण आपल्याकडे तो पैसा नाही आहे. मग काय स्ट्रॅटेजी आपल्याकडे, काय प्लॅनिंग आहे आपल्याकडे? तर ती प्लॅनिंग अशी असली पाहिजे, जो सगळ्यात महत्त्वाचं मी सांगू शकतो की वंचित बहुजन आघाडी जे श्रद्धेय बाळासाहेबांनी जी स्ट्रॅटेजी अवलंबलेली आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे.
पंच्याऐंशी टक्के लोक बहुजन समाज जो आहे त्या सर्व समाजाला एकत्र जोडण्याची किमया श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांकडे आहे. आता त्याच्या पुढची स्टेप म्हणजे आपण असं केलं पाहिजे की पैशाविना ही लढाई लढता आली पाहिजे, पैसा नसला तरी लढाई लढता आली पाहिजे. वोट भी दो नोट भी दो हा नारा आपण लावला पाहिजे. आणि ज्यावेळी म्हणतात ना, ज्याचं जळतं त्याला कळतं, जो जळलेला पोळलेला व्यक्ती आहे तो ज्यावेळी संसदेमध्ये जातो किंवा तो इलेक्शनला पण उभा राहतो त्यावेळी तो कोणाशी तडजोड करत नाही. हे इम्पोर्ट केलेले कॅन्डिडेट्स असतात, हे तडजोड करण्यासाठी झालेले असतात. याची पक्षाने दक्षता घेणं अत्यंत गरजेचं आहे. वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून पंच्याऐंशी टक्के लोकांना म्हणजे सम समस्त बहुजनांना, फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेच्या लोकांना, S C S T O B C V J N T या सर्व लोकांना एकत्र जोडण्याचं काम वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून झालेलं आहे. परंतु याच्यातून जर आपल्याला यशस्वी व्हायचं असेल तर तळागाळातील काम करणाऱ्या का जो कार्यकर्ता आहे त्या कार्यकर्त्यांची इच्छा असते त्याला तिकीट मिळालं पाहिजे. आणि पैसा नसला तरी जो आपल्याकडे जो मॅन पॉवर आहे, जो पंच्याऐंशी टक्के आपण जो म्हणतो, जो आपण संघटित केलेला आहे, यांच्या माध्यमातून पैसा उभा केला पाहिजे. आणि पैसा नसला तरी लोकांच्या मनामध्ये, कारण पैसा काम नाही करत, लोकांच्या मनामध्ये जाऊन जर तुम्ही सांगितलं की आम आमचा वंचित बहुजन आघाडी किंवा जो फुले शाहू आंबेडकरांचा विचारधारेचा जो पक्ष आहे त्या पक्षाचं हे चिन्ह आहे आणि ह्याच याच पक्षाला मतदान करायचं आहे, तर आपण नक्की यशस्वी होऊ. कारण इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे मतं मतं विभाजित करणं किंवा मता मतांमध्ये रूपांतरित होणं ते नसतं. तुमची विचारधारा काय आहे, आपली विचारधारा लोकांच्या मनामनामध्ये पोचली पाहिजे. आता कालचं जे इलेक्शन झालं त्या इलेक्शनामध्ये काही लोकांनी, इतर पक्षाच्या लोकांनी पैसा दिला, त्यांना पैसा घेतला, परंतु त्यांनी आम्हाला आश्वासन केलं की भाऊ आम्ही मत मात्र फक्त सिलेंडरला दिलेलं आहे, म्हणजे वंचित बहुजन आघाडीला दिलेलं आहे. ही विचारधारा रुजवली गेली पाहिजे. एका वेळी असं म्हटलं जातं, काही लोक म्हणतात या लोकांना काय, या लोकांकडे प्रचार करण्याची गरज नाही. हे, हे सुवर्ण लोक म्हणतात की या लोकांकडे प्रचार करण्याची गरज नाही, कारण ते विकले जाणारे लोक आहेत. पण त्यांच्या मनात आज धसकी भरली पाहिजे. ही लोक पैसे आमचे घेतात परंतु हे विकले जात नाहीत आणि वंचितलाच किंवा याच बहुजनवादी विचारांच्या फुले शाहू आंबेडकरांच्या पक्षालाच मतदान करतात. याच्यावर आपण सिरियसली विचार केला गेला पाहिजे. एवढंच बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. फार महत्त्वाची माहिती मला मला वाटलं आपल्याला कळवावी आणि ही माहिती दिलेली आहे. याच्यावर विचार व्हावा. जय भीम, जय भारत, जय संविधान.